जामखेडपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या कुसडगाव येथील राज्य राखीव पोलीस दलाच्या प्रशिक्षण केंद्राच्या उद्घाटनावरून गुरुवारी मोठा राडा झालाय. या केंद्राच्या चारही बाजूच्या रस्त्याला पोलिसांनी ब्रॅकेट लावून रस्ता अडवला होता. पोलिसांनी कार्यकर्त्यांनी अडवल्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार राम शिंदे यांच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. पोलिसांचे कडे तोडून प्रशिक्षण केंद्राच्या प्रवेशद्वारावर सर्वांना अडवण्यात आलं. आमदार rohit pawar येताच जोरदार घोषणाबाजी होऊन प्रवेशद्वारासमोर पोलिसांनी कडे केले होते. दोन तासानंतर प्रवेशद्वाराला रिबीन लावून पत्रकारांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या उपस्थितीत सभा झाली. कुसडगाव येथे उभारण्यात आलेल्या राज्य राखीव दलाच्या प्रशिक्षण केंद्राचं काम पूर्ण झाल्यामुळे आठ दिवसांपूर्वी आमदार rohit pawar यांनी दिनांक सव्वीस रोजी प्रशिक्षण केंद्रात उद्घाटनाचा कार्यक्रम जाहीर करून मंडप उभारण्यासाठी तयारी चालू केली होती. सदर प्रशिक्षण केंद्राचं काम अद्याप पूर्ण झालं नसून पूर्णत्वाचा दाखला नाही म्हणून उद्घाटनास परवानगी नाकारण्यात वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न झाले. तर आमदार rohit pawar यांनी सदर केंद्राचं उद्घाटन करण्यासाठी प्रशिक्षण केंद्राच्या बाहेर मंडप उभारण्यात आला, त्याला पण विरोध प्रशासनानं केला होता. त्यामुळे गुरुवारी उद्घाटनाचा होणाऱ्या कार्यक्रमास मोठा राडा होईल असा अहवाल पोलिसांचा होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर राज्य राखीव पोलीस दल आणि पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त लावण्यात येऊन ठिकठिकाणी बॅरिकेड्स लावून रस्ता अडवण्याचा प्रयत्न झाला. गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते प्रशिक्षण केंद्राकडे येण्यास वाहनानं कुसडगाव येथे आले असता एक किलोमीटर दूर वाहने अडवण्यात आले. कार्यकर्त्यांना प्रशिक्षण केंद्रास्थळी मज्जाव करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी गृहमंत्री आमदार राम शिंदे यांच्या विरोधात जोरदार घोषणा देत बॅरिकेड्स तोडून पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या गेटपर्यंत येऊन ठिय्या आंदोलन सुरू करून भाषणाबाजी केली. आमदार rohit pawar येताच कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून त्यांना खांद्यावर उचलून प्रवेशद्वारापर्यंत आणलं. पोलिसांचे कडे आणि प्रवेशद्वाराला वाहने आडवे लावल्यामुळे प्रशिक्षण केंद्रात जाता आलं नाही. सुमारे दोन अडीच तासानंतर आमदार पवार यांनी पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्रवेशद्वाराला रिबीन लावून पत्रकारांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा निर्णय जाहीर केला. जामखेड पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि Tejwarta न्यूजचे प्रतिनिधी नासीर पठाण यांना नागरिकांनी उचलून घेऊन प्रशिक्षण केंद्राचे फीत कापून उद्घाटन केलं. उद्घाटन झाल्याचं आमदार rohit pawar यांनी जाहीर केलं. प्रतिनिधी नासीर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
लोकशाही मानणारे आपण लोक आहोत, हा का नाही? मग लोकशाहीचा चौथा स्तंभ कोण असतो? मी पत्रकारांना विनंती करतो, माझ्या मतदारसंघाच्या वतीने हे जे दडपशाही आहे, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो, हा संदेश अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आता नेत आहात. त्यामुळे तुम्ही लोकशाही हा अधिकार एका पत्रकाराला देतो. कोण पत्रकार आहे तो इथं सर्व पत्रकार मिळून दाबा या.